सस्नेह निमंत्रण. दत्तसेवा सहकारी पतपेढीमध्ये महिलांसाठी खास आनंदाचा दिवस. शुक्रवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी दोन तीस ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संस्थेच्या सर्व शाखांमध्ये हळदी-कुंकू कार्यक्रमाचे आयोजन. स्नेह, सन्मान आणि आनंदाचा सुंदर संगम. फक्त महिलांसाठी खास क्षण. हळदी-कुंकू आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त फक्त महिलांसाठी खास आकर्षक ठेव योजना. फक्त चारशे चौवेचाळीस दिवसांसाठी नऊ पॉईंट पंचाहत्तर टक्क्यांपर्यंत आकर्षक व्याजदर. योजनेचा कालावधी बावीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आपल्या बचतीला द्या सुरक्षितता आणि आपल्या भविष्यास द्या उज्ज्वल दिशा. आपले नम्र, दत्तसेवा सहकारी पतपेढी मर्यादित, मुंबई. महिला कर्मचारी वर्ग.